जलयुक्त शिवार अभियान अंतर्गत गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजना आमदार प्राध्यापक रमेश बोरणारे यांच्या प्रयत्नांना मंजूर झालेल्या पहिल्या टप्प्यात मतदारसंघातील चौदा गावातील बावीस धरणांना मंजुरी मिळाली असून गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजनेचा शुभारंभ चिकटगाव इथं आमदार प्राध्यापक रमेश पाटील बोरणारे यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि माजी आमदार भाऊसाहेब चिकटगावकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मंचावरील मान्यवरांचा व पंचक्रोशीतील सर्व सरपंच, उपसरपंच, सदस्य, प्रगत शेतकरी व तरुण वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या योजनेअंतर्गत धरणातील जलसाठा वाढून टिकाऊ जलव्यवस्थापनास मदत होते आणि गाळयुक्त शिवार अंतर्गत जमिनीची सुपीकता वाढवून शेती उत्पादनातही चांगली वाढ होते. सिंचन आणि पिण्याचं पाणी हे धोरण हाती घेतलंय. थोड्या दिवसात मराठवाडा ग्रीड योजनेअंतर्गत पिण्याच्या पाण्याचा प्रश्न देखील मार्गी लागणार आहे. शेतीच्या सिंचनासाठी प्रत्येक गावातील शेतकरी, सरपंच, चेअरमन यांनी गावात गावातील नाला खोलीकरण, गाळमुक्त धरण, सिमेंट बंधारे करून घेण्यासाठी पुढाकार घ्यावा, असं आवाहन आमदार रमेश बोरणारे यांनी केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रशांत शिंदे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अरुण सोनवणे यांनी केले. उत्तम निकम यांनी आभार मानले. Shivshahi News प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी, वैजापूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.